नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 9वी गणित भाग 2 घटक पहिला भूमितीतील मूलभूत संबोध या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. यामध्ये संख्या रेषेवरील दोन बिंदूमधील अंतर कसं काढतात हे आपण पाहिलेलं आहे. यानंतरचा पुढचा पॉईंट आहे दरम्यानता, बिटवीननेस, हा महत्त्वाचा भाग आहे. आता जर पी क्यू आर हे एकरेषीय भिन्न बिंदू असतील तर खाली दिल्याप्रमाणे त्यांच्यामध्ये तीन शक्यता असतात. पहिली शक्यता पहा, या संख्यारेषेवर पी क्यू आर एक रेषा असून क्यू हा पी आणि आरच्या दरम्यान आहे, ही पहिली शक्यता आहे. तीन बिंदूपैकी एकदा एकमध्ये ठेवायचा. आता क्यू ठेवला, आता आर ठेवला, तर इथं दुसरी शक्यता आर हा बिंदू पी आणि क्यूच्या दरम्यान आहे. आता एकदा क्यू ठेवला, एकदा आर ठेवला, एकदा पी ठेवायचा, म्हणजे पी हा आर आणि क्यू यांच्या दरम्यान आहे. संबंधित इथं लेखन लिहिलेलं आहे. जर या ठिकाणी डिस्टन्स पी क्यू अधिक डिस्टन्स क्यू आर या दोन अंतरांची बेरीज डिस्टन्स पी आर बरोबर असेल तरच क्यू हा पी आणि आर यांच्या दरम्यान आहे असे म्हणतात आणि ते दाखवतात P dash Q dash R. Okay, अशा पद्धतीनं if P Q are three distinct collinear points, there are three possibilities. One is Q is between P and R, second is R is between P and Q, and third P is between Q and R. Okay, if distance PQ plus distance QR is equal to distance PR, then Q is between P and R. The betweenness is shown as P dash Q dash R. Okay. सराव संच 1.1 प्रॅक्टिस सेट नंबर 1.1 आपण पाहणार आहोत. खाली दिलेल्या संख्या रेषेच्या आधारे पुढील उत्तरे काढा. ही संख्या रेषा आहे. या संख्या रेषेवर ओ बिंदूचा निर्देशक 0 आहे, एचा 1 आहे, बीचा 2 आहे, सीचा 3 आहे, डीचा 4 आहे, ईचा 5 आहे, एचचा वजा 1 आहे, जेचा वजा 2 आहे, केचा वजा 3, पीचा वजा 4, क्यूचा वजा 5 आहे. डिस्टन्स बी काढायचे. डिस्टन्स BE. आता डिस्टन्स BE काढताना उजवीकडचा निर्देशक ई हा मोठा आहे, बी लहान आहे, म्हणून मोठ्या बिंदूचा निर्देशक वजा लहान बिंदूचा निर्देशक, म्हणजेच ईचा निर्देशक वजा बीचा निर्देशक.
ईचा निर्देशक 5 आहे आणि बीचा 2 आहे, म्हणजे 5 वजा 2 डिस्टन्स बी बरोबर 3. ओके, अशा पद्धतीनं. त्यानंतर डिस्टन्स जे ए विचारल्या. डिस्टन्स जे ए काढताना जे वजा 2 आहे आणि ए 1 आहे, उजवीकडे 1 आहे, म्हणजे एचा निर्देशक वजा जेचा निर्देशक, एचा निर्देशक वजा जेचा निर्देशक. एचा निर्देशक एच आहे, 1 आहे आणि जेच्या ठिकाणी वजा 2 आहे. 1 वजा कंसात वजा 2, वजा सूत्रातलं आणि जेचा निर्देशक वजा 2 आहे, वजा वजा अधिक 2 1 3, डिस्टन्स जे ए. ओके, पहा डिस्टन्स जे 3 आहे नाही, 1 2 आणि 3. त्यानंतर डिस्टन्स पी सी, सी उजवीकडे आहे, पी डावीकडे आहे, सी मोठा आहे, सीचा निर्देशक वजा पीचा निर्देशक, वजा पीचा निर्देशक. सीचा निर्देशक 3 आहे आणि पीचा निर्देशक वजा 4 आहे. 3 वजा कंसात वजा 4, 3 वजा वजा अधिक 4, 7. डिस्टन्स पी सी बरोबर 7 एकक. इथं एकक, इथं एकक, 3 एकक आहे. ठीक आहे, 7 एकक पी सी पाहूया, 1 2 3 4 5 6 आणि 7. त्यानंतर डिस्टन्स जे एच, जे एच, एच या ठिकाणी उजवीकडे आहे आणि जे डावीकडे आहे, म्हणजे एचचा निर्देशक वजा जेचा निर्देशक, वजा जेचा निर्देशक. एचचा वजा 1 आहे, जेचा वजा 2 आहे, वजा 1 वजा सूत्रातलं वजा 2 जेचा वजा 1 वजा वजा अधिक 2, 2 मधून 1 गेला 1 उरला. डिस्टन्स जे एच बरोबर 1 एकक. पहा जे एच एकच एकक आहे. ओके, त्यानंतर distance K O, distance K O, K O, O उजवीकडे आहे, ओचा निर्देशक वजा केचा, वजा केचा निर्देशक.
ओचा 0 आहे, केचा वजा 3 आहे, वजा कंसात वजा 3, ओचा 0 आहे, 0 वजा वजा अधिक 3, बेरीज वजाबाकी 0 परिणाम काय करत नाही, 0 अधिक 3 3. डिस्टन्स के ओ 1 2 3, त्यानं डिस्टन्स OE विचारलेला आहे. डिस्टन्स OE, E उजवीकडे आहे, डावीकडे ओ आहे, ईचा निर्देशक वजा ओचा निर्देशक, वजा ओचा निर्देशक, ईचा निर्देशक 5 आहे आणि ओचा 0 बरोबर 5 वजा 0 म्हणजे 5. डिस्टन्स OE 5 एकक. ओके, इथं के ओ 3 एकक. पहा OE 5 एकक आहे का, 1 2 3 4 5. ओके, दुसरा प्रश्न, यातले काय 1 2 राहिलेले आपण सोडवू शकताय, सोपे आहेत अत्यंत. एचा निर्देशक एक्स आणि बीचा निर्देशक वाय आहे, तर खालील बाबतीत डिस्टन्स AB काढा. एक्स बरोबर 1 आणि वाय बरोबर 7. एचा निर्देशक एक्स आहे आणि बीचा निर्देशक वाय, म्हणजे वाय 7 आहे. ओके, म्हणजे डिस्टन्स AB बरोबर बरोबर बीचा निर्देशक वजा एचा निर्देशक, बीचा निर्देशक वाय, एचा एक्स, 7 वजा 1 बरोबर 6, डिस्टन्स AB. Okay, 7 म्हणून एक गेला 6, अशा पद्धतीनं. दुसरा आहे एक्स बरोबर 6, वाय बरोबर वजा 2, म्हणजे डिस्टन्स ABच काढायचा आहे. आता इथं ए मोठा आहे, 6, एचा निर्देशक एक्स आहे. ओके, म्हणजे एक्स वजा वाय करायला पाहिजे. एक्सचा 6 आहे, वजा वायचा 2 आहे, वजा वजा अधिक, 6 अधिक 2 बरोबर 8, डिस्टन्स AB. Okay, हा दुसरा झाला. तिसरा आहे एक्स बरोबर 3, वाय बरोबर 7, एक्स बरोबर वजा 3, वाय बरोबर 7, मग डिस्टन्स AB एसाठी एक्स आहे, बीसाठी वाय आहे, मोठा वाय आहे. वाय वजा एक्स, 7 वजा कंसात वजा 3, 7 आणि 3 वजा वजा अधिक 10, डिस्टन्स AB बरोबर 10. अशा पद्धतीनं. पुढचा आहे एक्स बरोबर वजा 4 आणि वाय बरोबर वजा 5. वजा 4 हा उजवीकडं आहे संख्यारेषेवर, वजा 5 हा डावीकडं आहे. त्यामुळं वजा 4 वाय वजा 4 हा वजा 5पेक्षा मोठा आहे. त्यामुळं डिस्टन्स AB एक्सचा एक्स वजा वाय, एक्स आहे वजा 4, वजा सूत्रातलं वाय वजा 5 आहे, वजा 4 सूत्रातलं वजा आणि वजा स्वतः वायची किंमत आहे, वजा वजा अधिक 5, 5 4 एक, अधिक 5 वजा 4 1, 1 वजा आणि 1 अधिक असेल तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आणि आलेल्या संख्येला मोठ्या संख्येचे चिन्ह द्यायचं, म्हणून डिस्टन्स AB 1. त्यानंतर एक्स बरोबर वजा 3, वाय बरोबर वजा 6, वजा 3 वजा 6पेक्षा मोठा आहे म्हणजे एक्स हा वायपेक्षा मोठा आहे असं नमूद केले तरीसुद्धा चालणार. डिस्टन्स AB बरोबर एक्स वजा वाय, एक्सची किंमत वजा 3 वजा सूत्रातलं वाय वजा 6, वजा 3 वजा वजा अधिक 6, 6मधून 3 गेले 3, डिस्टन्स AB. Okay. इथं वाय मोठा, वाय हा एक्सपेक्षा मोठा असं नमूद केले तरी चालेल. इथं एक्स हा वायपेक्षा मोठा आहे, इथं एक्स हा वायपेक्षा मोठा आहे, अशा पद्धतीनं. ओके. त्यानंतर पुढचा प्रश्न एक्स बरोबर 4 आणि वाय बरोबर वजा 8. एक्स बरोबर 4 वाय बरोबर वजा 8 हा सहावा आहे. एक्स मोठा आहे, एक्स हा वायपेक्षा मोठा आहे, म्हणून डिस्टन्स AB बरोबर एक्स वजा वाय, एक्स आहे 4 वजा वायची किंमत वजा 8, वजा वजा अधिक 8, 8 आणि 4 12, डिस्टन्स AB बरोबर 12. ओके. इंग्रजीमध्ये काही थोडा भाग ऐका, बाकी सगळे तुम्ही सहजपणे इंग्रजी बोलू शकताय, लिहू शकताय, कारण तेवढ्यासाठी व्हिडिओची लांबी वाढेल. On number line the coordinates of E 5 D 4 C 3 B 2 A 1 as it is H minus 1 J minus 2. Okay, we have to calculate here distance BE. Distance BE, B is Here coordinate of 2 and coordinate of E is 5. 5 is greater than 2. E is greater than B. Therefore, distance B is equal to coordinate of E minus coordinate of B, 5 minus 2, distance B is equal to 3. Okay. Distance JA, J is here minus 2, A is here 1, A is greater than J. Therefore, coordinate of A minus coordinate of G, 1 minus coordinate of J, minus 2 minus minus plus 1 plus 2, 3, distance JA is equal to 3 unit. Okay. Distance PC, distance PC, coordinate of P minus 4, coordinate of C 3. Here 3 is greater than minus 4. Okay. Therefore, coordinate of C minus coordinate of P. Okay. Coordinate of C is 3. This is minus sign in formula. Coordinate of P minus 4 minus minus plus 3 plus 4 is equal to 7. Distance PC is equal to 7 unit. Okay. Right, as it is, distance KO, distance OE, distance JH, distance. Okay. Question number 2, if the coordinate of A is x and that of B is y, find distance AB. Here x is equal to 1, y is equal to 7. Here y is greater than x. Okay. Therefore, distance AB is equal to coordinate of B minus coordinate of A. Coordinate of B is y, coordinate of A is x, y minus x, y is 7, x is 1, 7 minus 1, distance AB is equal to 6. Okay. Then second sub question, x is equal to 6, given y is equal to minus 2, x is greater than y. Okay. Therefore, distance AB is equal to x minus y. Putting value x 6 minus formula sign, y is minus 2 minus into bracket minus 2 minus minus plus 2, 6 plus 2 is equal to 8. Distance AB is equal to 8. Okay, as it is. X is equal to third sub question, x is equal to minus 3, y is equal to 7. Here y is greater than x, therefore distance AB is equal to y minus x, y is 7, formula sign minus, coordinate of x minus 3, minus minus plus 3, 7 plus 3 is equal to 10. Distance AB is equal to 10. Okay, right, as it is. Okay, similarly up to distance AB is equal to 12. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, प्रोत्साहन द्या, कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्या. धन्यवाद.